आधीच राज्यातील सगळे धरणं जवळपास भरलेली आहेत. काय साकडं आज गणरायाला घातलंय?
प्रथमतः मी गणेश उत्सवाच्या या शुभप्रसंगी मी सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा देतो. या वर्षाचं गणरायाचं आगमन अतिशय सर्वांना शुभदायी ठरलेलं आहे. राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस यांनी जो दुष्काळमुक्त महाराष्ट्र करण्याचा संकल्प केलेला आहे, मला वाटतं त्याची सुरुवात या वर्षाच्या पावसामुळे झाली. सर्व धरणं भरलेली आहेत. सर्व सर्व भागांमध्ये आनंद उत्सव आहे, समाधान आहे. मला वाटतं ते सरकारचं योग्य दिशेला हे जे पडलेलं पाऊल आहे त्याला आता निसर्गानं सुद्धा आपला आशीर्वाद दिलेला आहे.
जरांगे पाटील यांना हायकोर्टानं निर्देश दिल्यानंतरही आज त्यांनी ते आपल्या भूमिकेवर ठाम आहेत आणि त्यांचा मोर्चा अंतरवालीतून निघालाय.
आणि आरक्षणासाठी बलिदान द्यायला देखील मी तयार आहे असं ते म्हटले आणि निघाले.
कसं पाहता या सगळ्या आंदोलनाकडे?
असं की मी कालच माननीय जरांगे पाटलांना सरकारच्या वतीने आमच्या जी उपसमिती आहे मंत्रिमंडळाची, मी अध्यक्ष नात्यानं त्यांना विनंती केलेली आहे की त्यांनी या सगळ्या प्रश्नासाठी सुरू केलेलं जे आंदोलन आहे यामध्ये सरकारची भूमिका नेहमी सकारात्मक राहिलेली आहे. यापूर्वी राज्य सरकारनं न्यायमूर्ती शिंदे समितीचे गठन करून त्यांच्या मागण्यांच्या संदर्भात कामाला सुरुवात केलेली आहे आणि त्यांची विनंती होती की न्यायमूर्ती शिंदे समितीला मुदतवाढ द्यावी, तर ती सुद्धा आम्ही कालच्या उपसमितीच्या बैठकीत मुदतवाढ दिलेली आहे. शेवटी मुख्य त्यांची जी मागणी हैदराबाद गॅजेटच्या संदर्भामध्ये, तर तो एवढा गुंतागुंतीचा सगळा प्रकार आहे आणि त्यातून मग पुन्हा अन्याय व्हायला नको कोणावर. मला वाटतं त्याचा अभ्यास करण्यासाठी न्यायमूर्ती शिंदे साहेब समिती काम करते. तर मी त्यांना काल आवाहन केलं की एकदा न्यायमूर्ती शिंदे साहेबांच्या समितीचा अहवाल एकदा येऊ देत आणि मग सरकारला त्या संदर्भात काही योग्य तो निर्णय करता येईल. स्वतः माननीय मुख्यमंत्री महोदय सुद्धा या सगळ्या बाबतीमध्ये संवेदनशील आहे आणि म्हणूनच मला वाटतं की आपल्या लक्षात घेतला पाहिजे मुद्दा की 14 ते 19 मध्ये ज्यावेळी माननीय देवेंद्रजी फडणवीस राज्याचे मुख्यमंत्री होते, पहिल्यांदा मराठा आरक्षणाच्या संदर्भात जर कोणी पुढाकार घेतला असेल तो त्यांनी घेतला आणि 16% आरक्षण आपण देऊन, सरकारनं देऊन ते मान्य उच्च न्यायालयामध्ये सुद्धा कसोटीला ते त्या ठिकाणी उतरलं होतं.
आता 19 साली जे महाविकास आघाडी सरकार त्या ठिकाणी सत्तेवर आलं, 2.5 वर्षामध्ये साधं मराठीचं भाषांतर इंग्रजीत करण्याचं सुद्धा त्यांच्यामध्ये महाविकास आघाडीच्या नेत्यांना सुचलं नाही, वेळ मिळत नव्हता. सर्वोच्च न्यायालयाच्या वकिलांचे पैसे थकवले होते. म्हणजे मुळात त्यांना गांभीर्यच नव्हतं. कारण स्वतः त्या महाविकास आघाडीचे नेते शरद पवार नेहमी सांगत होते की मराठा समाज आरक्षण आपण देऊ शकणार नाही. मग ज्यांचा मुळात आरक्षणासंदर्भात मुळात पहिल्यापासून विरोध होता आणि उद्धव ठाकरे तर मला वाटतं त्यांना हा मुद्दा समजला नाही की मला माहीत नाही, किंबहुना त्यांच्या रिमोट कंट्रोलखाली जे काम करत होते त्यांना त्यामुळे त्यांनी हा विषय गांभीर्याने घेतला नाही. 16% आरक्षण जे मान्य देवेंद्रजींनी दिलं होतं प्रयत्न करून, तर मान्य सर्वोच्च न्यायालयामध्ये या महाविकास आघाडीच्या निष्क्रियतेमुळे ते गेलं. नंतर पुन्हा महायुती सरकार राज्यामध्ये आलं, मान्य मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेबांनी पुढाकार घेतला. आपण आता 10% आरक्षण दिलं, ते आज टिकून आहे. आता केंद्र सरकारनं EWS मध्ये 10% दिलं आरक्षण, 12%, 10% आणि आता आपण 10% दिलं, असं 72% आरक्षण आजही राज्यामध्ये आहे. आता याच्यामध्ये विशेष करून आज राज्यामध्ये बहुतांशी विदर्भामध्ये तर स्वर्गीय भाऊसाहेब पंजाबराव देशमुख यांच्या पुढाकारानं बहुतेक विदर्भातल्या लोकांना कुणबी दाखले मिळालेले आहेत. आपल्या पश्चिम महाराष्ट्रात सुद्धा बऱ्याच अंशी लोकांना दाखले मिळत आहेत, परंतु हैदराबाद स्टेट असल्यामुळे तिथं आता तिथे सुद्धा आता मधल्या काळामध्ये महायुती सरकारनं घेतलेल्या पुढाकारामुळे अनेक नोंदी मिळत आहेत, त्या लोकांना दाखले मिळत आहेत. पण तो त्यांचा जो आग्रह आहे त्या संदर्भात, म्हणून याच्यातल्या ज्या कार्यपद्धती निश्चित केल्या पाहिजे, त्या हैदराबाद गॅजेटचा नीट अभ्यास करता आला पाहिजे. बरं, त्यांनीच मागणी केली की न्यायमूर्ती शिंदे समितीला मुदतवाढ द्यावी यासाठी, ती आपण दिली. त्यामुळे सरकारची भूमिका सकारात्मक आहे. मला वाटतं माझी आजही या निमित्तानं जरांगे पाटलांना विनंती आहे की त्यांनी हे आपलं आंदोलन स्थगित करावं. सरकारच्या भूमिका जर सकारात्मकच आहे आणि ती त्यांची भूमिका आहे, त्यासाठी सरकारनं नेहमीच सकारात्मक विचार केलेला आहे. मला वाटतं त्यासाठी त्यांनी जो आता हे सुरू केलेलं जे आंदोलन आहे, शेवटी त्यांचा तो अधिकार आहे. मी काही त्याबद्दल माझा काही आक्षेप काहीच नाही आहे, त्यांच्या आंदोलनालाही माझा कधी विरोध नाही आहे, परंतु आमची भूमिका नेहमी शासनाची सकारात्मक राहिलेली आहे.
शिंदे समिती अहवालाचा तुम्ही उल्लेख केला, जरांगे पाटील म्हणते वर्ष होऊन गेलं अद्याप कुठलाही अहवाल समोर आला नाही, आणखी किती वाट बघायची अहवाल?
असे त्यांचं जे निवेदन मला परवा प्राप्त झालं 2-3-4 दिवसापूर्वी या
आंदोलनावर.
आंदोलनाबद्दलचं, त्यातच त्यांनी मागणी केली होती की न्यायमूर्ती शिंदे समितीला 1 वर्ष मुदतवाढ द्या म्हणून. मग त्यांच्या विनंतीप्रमाणे आता मुदतवाढ दिली ना आपण. आता मला वाटतं त्यामुळे त्यांची एक प्रमुख मागणी मान्य केलेली आहे, त्यामुळे ते आता शिंदे साहेबांच्याबद्दल त्यांना विश्वास आहे. मला आठवतं माग काही 21 तारखेला स्वतः शिंदे साहेब संभाजीनगरला गेले होते शिष्टमंडळ भेटण्यासाठी, पण मग काही कारणामुळं शिष्टमंडळाची त्याची भेट झाली नाही. परंतु मला वाटतं की त्यांची विनंतीप्रमाणे समितीला मुदतवाढ दिलेली आहे. मला वाटतं आम्ही न्यायमूर्ती शिंदेना विनंती करू की लवकरात लवकर आपला अहवाल त्यांनी शासनाला सादर करावा.
गणेशोत्सव साजरा होतोय, गणेश उत्सव साजरा होतोय, अशात मुंबईवर ताण पडणार आहे जर जरांगेंचं सगळं लवाजमा घेऊन ते जर मुंबईत पोहोचले तर.
जरांगेंनी प्रशासनावर अतिरिक्त ताण येणार आहे.
असे तर लोकभावना आहे आणि जनतेच्या भावनेचा आदर करणं काम सरकारचं आहे. आता त्यामध्ये मान्य एका जनहित याचिकेमध्ये मुंबई उच्च न्यायालयानं आता आझाद मैदानामध्ये येण्यापेक्षा मग खारघरमध्ये त्यांना जागा देऊ केलेली आहे, तिकडं त्यांनी थांबावं, म्हणजे ज्यामुळं मुंबईतल्या जनजीवनावर त्याचा फार परिणाम होणार नाही. आता शेवटी त्यांनी तो व्यापक विचार करून निर्णय केला पाहिजे अशी त्यांना आमची विनंती आहे.
लक्ष्मण हाके म्हणतायत की जरांगेंना मुंबईमध्ये पोहोचू देणार नाही. कुठेतरी दोन्ही नेत्यांकडून जी वक्तव्य केली जात आहेत त्यामुळे सामाजिक तेढ जो आहे तो अधिक निर्माण होतोय. काय आव्हान दोन्ही नेत्यांना तुम्ही कराल?
ते माझ्या पहिल्यापासून तोच माझी भूमिका राहिलेली आहे. ते विनाकारण जे उत्साहाच्या भरात काही लोक जे निवेदन करतात त्यातून वातावरण अधिक प्रदूषित होण्याचा प्रयत्न होतो. ठीक आहे, जरांगे पाटलांनी सुद्धा जे काही मधल्या काळात वक्तव्य केले, थेट माननीय देवेंद्रजींच्या मातृ संदर्भासुद्धामध्ये जे वक्तव्य केले ते दुर्दैव होतं, त्यांनी खरं ते करायला नको. तर दोन्ही बाजूने जर वक्तव्य टाळले गेली मला वाटतं हा कडू प्रसंग येणार नाही. परंतु मराठा आता आंदोलनासंदर्भात आता त्याबद्दल जरांगे पाटलांनी शब्द मागे घेतले, त्या संदर्भात आपली भूमिका स्पष्ट केली, परंतु ते करायला नको होतं. परंतु या घटनेच्या नंतरही आणि अगोदरही काही मंडळी विनाकारण ज्यांचा मराठा आरक्षणाचा संबंध नाही आहे ते विनाकारण का मुक्त फळ उधळतात मला कळत नाही. शेवटी जे जे आंदोलन करतात त्यांचा तो अधिकार आहे, त्यांना करू द्या ना, तुमची अडचण काय? मला वाटतं त्यांनी त्यांच्या ह्या सगळ्या मुक्त फळाला खरं म्हणजे लगाम घातला पाहिजे, स्वतःला आवरलं पाहिजे. एखाद्या समाजाचं आंदोलन चाललं त्याच्याबद्दल काही वक्तव्य करणं हे याचं कोणी समर्थन, मी तरी समर्थन करणार नाही.
राज्य सरकारचं शिष्टमंडळ कधी भेट घेणार?
हा,
आपल्या समितीच्या माध्यमातून जरांगे पाटलांची भेट जाणार आहे का, त्यांच्याशी चर्चा केली जाणार?
राज्य सरकार
नाही, आता आमची काल मंत्रिमंडळ उपसमितीची पहिली बैठक झाली. मी काल एक मुंबईच्या पत्रकार परिषदेमध्ये सरकारची भूमिका स्पष्ट केलेली आहे. आता त्या अजून काही भूमिकांची त्या शिष्टमंडळाने भेट घ्यावी की शिष्टमंडळाने भेटावं, शिष्टमंडळाला भेटण्याची माझी तयारी आहे असं कुठलंही आमच्याकडे तरी काही अशी माहिती उपलब्ध नाही आहे किंवा तशी विनंती आलेली नाही आहे. पण निश्चितपणे सरकार केव्हाही चर्चा करायला तयार आहे.
हे आंदोलन हिंसक झाल्यास ही जबाबदारी कोणाची, आंदोलनकर्त्याची का सरकारची?
असे मराठा समाज आंदोलनच्या भावना जे तीव्र असल्या ते विनाकारण आपण ते हिंसक होईल वगैरे अशा पद्धतीनं अगोदरच काही हायपोथेटिकल म्हणतो आपण तो विचार करण्याचा अर्थ नाही आहे. त्यातून समाजाची बदनामी करण्याचा प्रयत्न होतो. मराठा समाज आरक्षण नेहमीच 58 मोर्चे राज्यामध्ये निघाले लक्षावधी लोकांचे, कुठे हिंसाचार झाला? मला वाटतं आंदोलन संयमाने झालेलं आहे. ठीक आहे, दुर्दैवाने काही कधी कधी असे वक्तव्य होतात ते व्हायला नको होते, परंतु आंदोलन शांतता मार्गानेच होईल, कुठेही हिंसा होईल असं मला अजिबात वाटत नाही.
आंदोलनापेक्षा चर्चा करणं योग्य आहे का? कारण जरांगेंनी पुढे एक पाऊल उचलावं होतं शिष्टमंडळ चर्चा करण्याचं.
आता तो त्यांचा प्रश्न आहे, आमची तयारी आहे.
सर, तुम्ही म्हणालात की सरकार सकारात्मक आहे, परंतु जरांगे पाटील आंदोलनावर ठाम आहे, तर यामागे काय अदृश्य शक्ती आहे का? काय पॉलिटिकल वाटतंय का यामागे?
नाही, मला त्याची कल्पना नाही आहे. मी शेवटी समाजाच्या भावनेचा आदर करणारा मी माणूस आहे आणि त्यामुळे त्या दृष्टीने मी पाहतो. आता याच्या मागे कोणत्या छुप्या शक्ती आहेत, काय आहेत, त्याच्या एकदाबद्दल एकदा विधानसभेत चर्चा होऊन गेलेली आहे. त्यामुळे मला वाटतं त्यात पुन्हा मी बोलण्याची आवश्यकता नाही आहे. परंतु हा मुद्दा महत्त्वाचा मी नेहमी मांडत आलेलो आहे की मराठा आरक्षणासंदर्भात राज्याचे 4 वेळा मुख्यमंत्री राहिलेले शरद पवार आणि महाविकास आघाडीचे मुख्यमंत्री म्हणून राहिलेले उद्धव ठाकरे त्या अद्याप चुप्पी साधून का बसले? मराठा आरक्षण संदर्भात त्यांची भूमिका कधीच स्पष्ट नाही आहे. त्यामुळे मला वाटतं त्यांना फक्त सामाजिक तेढ निर्माण करायची राज्यामध्ये ही त्यांची भूमिका दिसते.
जरांगे पाटलांच्या माध्यमातून इतर कुणी नेते छुपा अजेंडा राबवत आहेत?
बोललो मी त्याबद्दल.
कायदा सुव्यवस्था
चालू.
राज्योत्सव करण्याचा निर्णय सरकारने घेतला, काय या मागची भूमिका आहे?
असं की राज्याच्या प्रगतीचा आलेख मान्य राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री माननीय देवेंद्रच्या नेतृत्वाखाली सातत्यानं वाढत चालतोय आणि जगाच्या या सध्याच्या आर्थिक ध्रुवीकरणामध्ये मेक इन इंडियाचा जो संकल्प माननीय आदरणीय विश्वनेता प्रधानमंत्री मोदी साहेबांनी केला होता, आज आत्मनिर्भर भारताकडे जाण्याचं एक मोठं पाऊल आज देश टाकतोय. त्याचबरोबरीनं ऑपरेशन सिंदूरचं एक सिंदूरमुळे देशाची जी ताकद आहे, क्षमता आहे ती जगाला समजलेली आहे. अशा पार्श्वभूमीवर आज देशामध्ये हा उत्सव साजरा होतोय, गणेश उत्सव, आणि तो राज्योत्सव साजरा करण्याचा संकल्प करण्याचा निर्णय राज्य सरकारने घेतला आहे. यातून एकच भूमिका आहे की राज्याच्या जनतेचा सहभाग या सगळ्या प्रक्रियेमध्ये, विकासात्मक प्रक्रियेमध्ये आहे आणि खंबीरपणे हे राज्य आदरणीय मोदी साहेबांच्या पाठीमागे उभं आहे.
लंडनमध्ये महाराष्ट्र भवन उभारण्याचं देखील घोषणा अजित पवारांनी केलेली आहे.
नाही, आता त्याच्यात आता महाराष्ट्रीयन पुष्कळ लोक लंडनला गेलेले आहेत. आपले राज्य आपल्या घटनेचे शिल्पकार महामानव भारत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ज्या ठिकाणी राहत होते, मी स्वतः त्या ठिकाणी जाऊन भेट दिली. ते आपण सरकारने जागा ती विकत घेतली शेवटी, आणि आज त्याचं एक सुंदर अशा प्रकारचं त्यांचं त्या ठिकाणी आठवण कायमस्वरूपी लोकांच्या स्मरणात अशा प्रकारचं त्या ठिकाणी उभं केलेलं आहे. म्हणून महाराष्ट्र सदन सुद्धा उभा करताना मला वेगळं काही वाटत नाही. सरकारची भूमिका असेल तर आता
म्हणजे मराठीसाठी
पूर्वी स्काय is the limit असं म्हणतो आपण, आता sky is not the limit अशी स्थिती आहे. आज लंडनमध्ये गेला तुम्हाला 1000पेक्षा जास्त महाराष्ट्र लोक भेटतील.
म्हणजे
मला वाटतं तो एक चांगला निर्णय राज्य सरकारचा होईल.
महाराष्ट्र आणि मराठी भाषेसाठी उचललेलं एक मोठं पाऊल.
मोठं पाऊल आहे. असं आहे की एवढंच आहे की जसं अमेरिकेमध्ये एक महाराष्ट्र मंडळ आहे, ते सगळ्या अमेरिकेमध्ये एकच महाराष्ट्र मंडळ काम करतं आहे आणि प्रत्येक वर्षी अमेरिकेच्या वेगवेगळ्या शहरांमध्ये वार्षिक संमेलन होतात, त्यानिमित्तानं सगळे मराठी बांधव एकत्र येतात. मला वाटतं तीच पद्धत आता इंग्लंडमध्ये सुरू करण्याची गरज आहे. तिथे आहेत महाराष्ट्र मंडळ, पण ते बरेच आहेत, 9-10 प्रकारचे आहेत अशी माझी माहिती आहे. त्यांना मी विनंती केली एकत्र या, एकच महाराष्ट्र मंडळ तयार करा, त्यामुळे आपल्या मराठी माणसाची ताकद त्या ठिकाणी आपल्याला दाखवता येईल.
साहेब, हिंदू प्रचारक संग्राम बापू भंडारे यांनी कीर्तन केलं, मात्र जुने व्हिडिओ दाखवून तेच घुलेवाडीतले आहे असं सांगत मामा भाचे तुटून पडलेले आहेत.
असं आहे की संग्राम भंडारेंच्या कीर्तनाचा आता तो एपिसोड संपलेला आहे, तर ते त्याचे काय परिणाम आहेत, त्याच्यावर काय भाष्य करायचं ते पुष्कळ भाष्य करून झालेलं आहे. पण दुर्दैवाने तालुक्याचा जनतेचा ज्याने विश्वास गमावलेला आहे ते आता काहीतरी कुरापती काढून पुन्हा नव्या जोमानं पुढे यायचा प्रयत्न करतायत. हे उसनं अवसान आहे. असं आहे की महायुतीच्या मागे तालुक्याच्या जनतेनं आपला विश्वास व्यक्त